शहापूर सापगाव मुरबाड रस्त्याचे काम सात वर्षांपासून अपूर्णच. संघर्ष समितीचे ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्यदिनी रस्ता रोको आंदोलन. दिलेला शब्द पाळण्यात प्रशासनाचे अपयश. शहापूर प्रतिनिधी प्रशांत गडगे. राज्यभरात सातशे किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्ग वेगाने पूर्ण झाला असताना शहापूर मुरबाड खोपोली या महत्त्वाच्या मार्गाचे काम मात्र गेली सात वर्षे रखडलेले आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारशे अठ्ठेचाळीस अ अंतर्गत येणाऱ्या या रस्त्याचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. यामुळे प्रवासी, वाहनचालक तसेच महामार्गालगत राहणाऱ्या स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत शहापूर तालुक्यात संघर्ष समिती स्थापन झाली आहे. या समितीने वारंवार शासनाला रस्त्याबाबत निवेदन दिले होते, पण शासनाने केवळ आश्वासने दिली, ती पाळली नसल्याचा ठपका ठेवत येत्या पंधरा ऑगस्टला संघर्ष समिती रस्ता रोको आंदोलन करणार आहे. दोन मार्च दोन हजार सतरा रोजी केंद्र सरकारने या महामार्गाची अधिसूचना जाहीर केली होती. त्यानंतर भूमिपूजन पार पडले. मात्र सात वर्षांचा कालावधी उलटूनही काम अपूर्णच आहे. कामाच्या विलंबामागे सतत बदलणारे ठेकेदार, शासनाच्या विविध परवानग्यांचा अभाव, भूसंपादनातील अडथळे तसेच स्थानिक राजकीय हस्तक्षेप कारणीभूत ठरले आहेत. शहापूर तालुक्यातील शहापूर सापगाव मार्ग वाहतूकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असून ही मार्गिका म्हणजे परिसरातील जीवनवाहिनीच मानली जाते. या मार्गावरून दररोज हजारो वाहने ये जा करतात. मात्र मागील दोन तीन वर्षांपासून रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून मोठमोठे खड्डे, उडणारी धूळ आणि अपुऱ्या सुरक्षेमुळे नागरिक हैराण झाले आहेत. सदर रस्ता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे एम एस आर डी सी वर्ग करण्यात आला असला तरी भूसंपादनासंदर्भातील अडचणींमुळे रस्त्याच्या कामाला गती मिळालेली नाही. विशेष म्हणजे शहापूर मुरबाड कर्जत आणि शहापूर किन्हवली डोळखांब या मुख्य मार्गांना हा रस्ता जोडलेला असल्यामुळे त्याचे महत्त्व आणखी वाढते. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक राजकीय पक्षांनी निवेदने दिली. मात्र प्रशासनाकडून खडी टाकणे, पाणी मारणे, खड्डे भरणे, साईडपट्टी करणे अशा तात्पुरत्या उपायांवरच समाधान मानले गेले. आता पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर खड्ड्यांत पाणी साचल्याने अपघातांची संख्या वाढली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली असून रस्त्याचे सुधारित काम तात्काळ सुरू करण्याची जोरदार मागणी होत आहे. दरम्यान या प्रकरणाची सोशल मीडियावरही मोठी चर्चा सुरू झाली आहे. त्याच्या पडसादातून आता काही सामाजिक कार्यकर्ते आणि युवकांनी अपर्णाताई खाडे यांच्या नेतृत्वात संघर्ष समिती स्थापन केली व शासनाचे या गंभीर विषयाकडे लक्ष वेधले. परंतु शासनाने दरवेळीप्रमाणे यावेळी देखील वेळकाढू भूमिका घेतली. शेवटी नाईलाजाने उद्या स्वातंत्र्यदिनी शहापूर सापगाव रस्त्यावर संघर्ष समितीतर्फे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या रस्ता रोको आंदोलनात अनेकांनी सहभागी होण्याचे आवाहन संघर्ष समितीतर्फे करण्यात आले आहे.